नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, करिअर मेकिंग गायडन्स यूट्यूब चॅनलमध्ये मी स्वतः doctor Rajkumar Adkar, career coach, M B B S counsellor, medical mentor, Madha, Solapur. आज एक महत्त्वाच्या विषयावरती आपण चर्चा करता करणार आहोत, ते म्हणजे क्लास इम्प्रूव्हमेंट टेस्ट. म्हणजे काय की काल रिझल्ट लागला बारावी सायन्समध्ये ज्या ज्या विद्यार्थ्यांनी एक्झाम दिली होती फेब्रुवारी आणि मार्चमध्ये दोन हजार तेवीसमध्ये, यापैकी खूप साऱ्या विद्यार्थ्यांच्या मध्ये आपल्याला एक अशा प्रकारची शंका उत्पन्न होताना दिसले की खूप साऱ्या विद्यार्थ्यांना नीटमध्ये एक स्कोअर एखाद्या वेळेस जास्त येऊ शकतोय, परंतु जो इलिजिबल मिनिमम क्रायटेरिया आहे तो दोन हजार तेवीसमध्ये आपल्याला असं दिसून आलेलं आहे की काही विद्यार्थ्यांना जो क्रायटेरियाच कंप्लीट होताना दिसत नाहीये. म्हणजे समजा नीटसाठी जर तुम्हाला क्रायटेरियामध्ये इलिजिबल व्हायचं असेल तर ओपन आणि ई डब्ल्यू एस कॅटेगरीसाठी तुम्हाला फिजिक्स, केमिस्ट्री आणि बायोलॉजी हे तिन्ही विषयांची बेरीज ही आपल्याला एकशे पन्नास असली पाहिजे, म्हणजे फिफ्टी पर्सेंट असली पाहिजे. आणि पी डब्ल्यू डी कॅन्डिडेटसाठी एकशे पस्तीस म्हणजे पंचेचाळीस टक्के असले पाहिजे. आणि त्याचबरोबर जे काही इतर सर्व कॅटेगरी आहेत O B C, S B C, N T one two three, V J आणि एस सी एस टी यांच्यासाठी मात्र ती चाळीस टक्क्याची अट आहे. म्हणजे ती मिनिमम क्रायटेरिया जो आहे तो क्वालिफाईंग क्रायटेरिया एकशे वीस मार्क पडले पाहिजे, म्हणजे चाळीस टक्के तीनशे पैकी फिजिक्स, केमिस्ट्री आणि बायोलॉजीची बेरीज असली पाहिजे. त्यामध्ये इंग्लिश आणि इतर विषयांचा समावेश नसतो. परंतु त्याचबरोबर इंजिनिअरिंगच्या विद्यार्थ्यांमध्ये सुद्धा जेईमध्ये सुद्धा बऱ्याच जणांना पंच्याहत्तर टक्के मार्क्स पडले पाहिजे. खूप वेळा काय होतं, जेईचे अभ्यास करायला जातो, नीटचा अभ्यास करायला जातो, परंतु बारावीच्या प्रत्यक्ष जी परीक्षा आहे त्याच्याकडे दुर्लक्ष होतं आणि त्यामध्ये बऱ्यापैकी कमी मार्क्स पडताना दिसतात. जेईच्या विद्यार्थ्यांमध्ये सुद्धा किंबहुना नीटच्या परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांना सुद्धा ओपन आणि जनरल असेल किंवा इतर कॅटेगरीला विद्यार्थ्यांना पंच्याहत्तर टक्केपेक्षा कमी मार्क्स जेईच्या विद्यार्थ्यांना पडलेले बऱ्याच वेळा पाहिलेले आहे. आणि मेडिकलच्या विद्यार्थ्यांना फिफ्टी पर्सेंट किंवा फॉर्टी पर्सेंटपेक्षा कमी कॅटेगरीतल्या विद्यार्थ्यांसाठी जो काही इलिजिबल क्रायटेरिया आहे तो कंप्लीट न होताना दिसतोय. त्यांच्यासाठी एक सुवर्ण संधी उपलब्ध करण्यासाठी मी तुमच्यासमोर आलोय. त्याला आपण क्लास इम्प्रुव्हमेंट टेस्ट असं म्हणतो. म्हणजे म्हणजेच याचा अर्थ काय, तर आपले जे मार्क्स आहेत ते इम्प्रूव्ह करायचे. म्हणजे आपल्याला फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजीची बेरीज किंवा फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथमॅटिक्सची बेरीज ही आपल्याला वाढवायची, तर त्यासाठी लगेच एक टेस्ट निघालेली आहे आणि ती तुम्हाला सांगणार आहे. आज तर तारीख आपल्याकडे आलेली आहे की बाबा सव्वीस मे दोन हजार तेवीस आहे आणि आपल्याला एकोणतीस मे दोन हजार तेवीस पासून अप्लिकेशन फॉर्म सुरू झालेला आहे. नऊ जून दोन हजार तेवीस पर्यंत आपल्याला हे क्लास इम्प्रुव्हमेंट टेस्ट देता येऊ शकते.
म्हणजे यावेळेस मात्र आपल्याला एक लक्षात घ्यायचं आहे की संपूर्ण पेपर तुम्हाला द्यायचे आहेत, लक्षात घ्या. म्हणजे बऱ्याच वेळा माझा एकच पेपर, समजा उदाहरणार्थ तुम्ही जर फेल झालेला असाल तर तो पेपर तुम्ही देऊ शकता. म्हणजे उदाहरण धरून चाला, फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजीमध्ये तुम्ही बायोलॉजी या विषयामध्ये जर फेल झालेले असाल तर तुम्हाला तेवढा एकच विषय देता येऊ शकतो. परंतु तुम्ही पास झालेले असला तर मात्र तुम्हाला एक विषय देऊन तुम्हाला इम्प्रुव्हमेंट करता येणार नाही. बहुतेक बऱ्याच वेळा ह्या सर्व पेपर घेऊन तुम्हाला परत क्लास इम्प्रुव्हमेंट टेस्ट देण्यासाठी एक संधी उपलब्ध करून दिलेली आहे सरकारने आणि ती जी एक्झाम आहे ती एक्झाम अगदी जून जुलैमध्ये होणार आहे आणि त्याचे अप्लिकेशन फॉर्म्स एकोणतीस मे दोन हजार तेवीस पासून नऊ मे नऊ जून दोन हजार तेवीस पर्यंत अप्लिकेशन फॉर्म आहेत. तुम्ही सर्व विद्यार्थी आणि पालकांनी ज्यांनी अकरावीच्या आणि बारावी ज्या कॉलेजमध्ये शाळेमध्ये शिकले आहे अशा सर्व विद्यार्थ्यांना अशा आपल्या स्वतःच्या कॉलेजमध्ये जाऊन विद्यार्थ्यांनी ज्यांनी इलिजिबिलिटी क्रायटेरिया कंप्लीट केलेला नाही, म्हणजे जेईच्या परीक्षेसाठी लागणारा पंच्याहत्तर टक्के पी सी एम मधला जो क्रायटेरिया कंप्लीट करू शकत नाही असे विद्यार्थी, किंबहुना मेडिकलसाठी ओपनसाठी फिफ्टी पर्सेंटचा क्रायटेरिया आणि कॅटेगरीसाठी फॉर्टी पर्सेंटचा क्रायटेरिया जो पी सी बीचा क्लिअर करू शकणार नाही अशा विद्यार्थ्यांना हा क्लास इम्प्रुव्हमेंट टेस्ट आपल्याला देता येणार आहे आणि त्या देता, दे, त्या देण्यासाठी आपल्याला ॲप्लिकेशन फॉर्म तुम्ही भरायला चालू करा. सर्व आपल्या शाळे ज्या अकरावी बारावीचे शिक्षण ज्या शाळेमध्ये घेतले त्या कॉलेजमध्ये जाऊन तुम्ही त्यांच्याकडे जाऊन ते आपला हा फॉर्म भरण्याबद्दल तुम्ही त्यांच्याकडे विचारणा करा आणि तुम्ही या टेस्टसाठी बसू शकता. तुम्ही जर समजा एखाद्या वेळेस तुम्हाला फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजीमध्ये पेपर दिलेला असेल आणि मॅथमॅटिक्स दिलेलाच नसेल तर मात्र तेवढा एक मॅथमॅटिक्स हा एक विषय घेऊन तुम्ही एक पेपर देऊ शकता. परंतु जर समजा फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथमॅटिक्स असेल आणि बायोलॉजीचा पेपर द्यायचा असेल तर तुम्ही जर समजा तुम्ही दोन हजार तेवीसमध्ये बायोलॉजीचा पेपर दिलेला नसेल तो पेपर तुम्ही एकटा एक पेपर देऊ शकता. परंतु जर तुम्ही पास झालेले असाल आणि तुम्हाला जर क्लास इम्प्रूव्ह इम्प्रूव्ह करायचे असतील, मार्क्स इम्प्रूव्ह करायचे असतील तर मात्र तुम्हाला सगळेच ऑल सब्जेक्ट्स घेऊन तुम्हाला त्या ठिकाणी जावं लागत असतं, हे लक्षात घ्या. कदाचित एखादा विषय पस्तीसपेक्षा कमी मार्क्स पडलेले असतील तर मात्र तो एकटा विषय घेऊन आपण जास्त अभ्यास करून त्यानंतर त्या ठिकाणी जास्त स्कोअर करू शकतो आणि आपला एलिजिबल क्रायटेरिया कंप्लीट करता येऊ शकतो. एकंदरीत आपण नेहमीच यूट्यूबच्या माध्यमातून बऱ्याच जणांना एक संजीवनी देण्याचा प्रयत्न करत असतो आणि अशाच प्रकारची संजीवनी या निमित्तानं सुद्धा तुम्हाला आपल्याला दे आपल्याला देण्याचा आम्ही प्रयत्न या माध्यमातून करतोय. बऱ्याच वेळा असा एक प्रश्न विचारला जातो की एकच पेपर देता येतो का? जर तुम्ही संपूर्ण चारही विषय पाचही विषय सहा पाच सहा विषयामध्ये पास झालेला असाल तर एकच विषय देता येणार नाही. जर समजा मॅथमॅटिक्स दिलेला नसेल तर तो देता येऊ शकेल किंवा बायोलॉजी दिलेला नसेल तर देता येऊ शकेल आणि तुम्ही ना फेल झालेला असेल तर तो विषय देता येऊ शकेल एकटा. परंतु तुम्ही पास झालेला असेल तर मात्र तुम्हाला सर्व विषय घेऊन पेपरला बसावे लागेल. हा एक महत्त्वपूर्ण डिसिजन आहे, तो लक्षात घ्या. दुसरी गोष्ट, तुम्हाला यानंतर मात्र जो क्लास इम्प्रूव्हमेंट टेस्ट आहे ते दोनच अटेम्प्ट तुम्हाला करता येणार आहे. ते म्हणजे आत्ता जी येणार आहे ती म्हणजे तुम्हाला जून जुलैमध्ये होणारी एक क्लास इम्प्रूव्हमेंट टेस्ट, याच्यामध्ये तुम्हाला इम्प्रूव्हमेंट करावे लागेल, किंवा त्यानंतर दोन हजार चोवीसमध्ये फेब्रुवारी मार्चमध्ये होणारी जी एक्झाम आहे त्यामध्ये दोन हजार चोवीसची त्यामध्ये एक तुम्हाला क्लास इम्प्रूव्हमेंट टेस्ट देता येणार आहे. मात्र या दोन क्लास इम्प्रूव्हमेंट टेस्टमध्ये या दोन्ही अटेम्प्टमध्ये जर तुम्ही तुमचा स्कोर इम्प्रूव्ह नाही करू शकला तर तुम्हाला थर्ड अटेम्प्ट मात्र देता येणार नाही. हा महत्त्वपूर्ण डिसिजन एक कन्सेप्ट डोक्यात घ्या. एवढंच या निमित्तानं सांगण्यासाठी तुमच्यासमोर आलो होतो. ज्या ज्या विद्यार्थ्यांना विद्यार्थ्यांना एलिजिबिलिटी क्रायटेरिया कंप्लीट झालेला नव्हता अशा सर्व माझ्या तमाम विद्यार्थी, पालक आणि व्ह्युअर्सना ही एक संजीवनी आहे असं मला वाटतंय. ह्या सर्व विद्यार्थ्यांना हार्दिक शुभेच्छा देऊन आपल्या टीम करिअर मेकिंग गायडन्सतर्फे त्यांना हार्दिक शुभेच्छा देऊन आजचा वेळ संपूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.